नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चार मे वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे वरुथिनी एकादशी. तर पहा, वरुथिनी एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीचं खास महत्त्व सांगितलेलं आहे. या दिवशी श्री विष्णूसह माता लक्ष्मीची पूजा केली जाते. वैशाख महिन्यातील येणाऱ्या एकादशी तिथीला वरुथिनी एकादशी असं संबोधलं गेलेलं आहे. जो भाविक भक्तिभावाने पूजा करत असतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात व त्यांच्या जीवनामध्ये धनप्राप्ती तसेच घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. यावर्षी वरुथिनी एकादशीचं व्रत हे भरपूर महत्त्व दिलेलं आहे. म्हणून या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. म्हणून आपल्याला या दिवशी या झाडाचे दोन पाने आणायचे आहे आणि विधिवत याची पूजा करायची आहे आणि अशा ठिकाणी आपल्याला अर्पण करायचे आहे, ज्यामुळे ठिकाणी आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद लाभेल व आपल्या ज्या मनोकामना आहे त्या पूर्ण होतील. तर पहा, आपल्या घरामध्ये भरपूर असे दुःख असते, संकट असते व घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून यावी, जी मुलाची प्रगती आहे, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, ती शैक्षणिक बाबतीमध्ये प्रगती व्हावी, त्यासाठी आपण हा उपाय करत असतो. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की वैदिक पंचांगानुसार वरुथिनी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग, इंद्रयोग आणि वैद्युत योगाची निर्मिती झालेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व योग शुभ मानले जातात. असं म्हटलं जातं की या दरम्यान भगवान विष्णूची पूजा केल्याने आपल्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असते, त्याचबरोबर चांगले पुण्यही आपल्याला मिळत असते. वरुथिनी एकादशीच्या दिवशी जे पुष्कर योग आहे तो चार वाजून तीन मिनिटापासून सुरुवात होणार आहे. सनातन धर्मामध्ये असं म्हटलं गेलेलं एक आहे की या दिवशी व्रत ज्यानं पाळले, वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला वरुथिनी एकादशी असं म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. आपण जर तुळशीचे उपाय केले तर श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात व त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत होत असते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये राहत असते. तर पहा, उपाय कशासाठी करायचा आहे, तुळशीची पाने आपल्याला कुठे अर्पण करायचे आहेत व या तुळशीचे जे दोन पाने आहे ते कशा पद्धतीने आपल्याला तोडायचे आहे व कोणत्या दिवशी तोडायचे आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुम्हाला हात लावायचा नाही तुळशीले, तर मग आदल्या दिवशी तोडून ठेवावे. तर पहा, आपल्याला या दिवशी तुळशीला हात न लावता एकादशीच्या दिवशी आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आहे दोन तुळशीचे पाने. आणि हा जर उपाय आहे हा आपल्याला ज्या दिवशी वरुथिनी एकादशी आहे त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर पहा, हा उपाय जो आहे तो कशासाठी आपल्याला करायचा आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये लग्न कार्य जुळत नसेल किंवा एखादं शुभ कार्य होत नसेल, मुलगा असून लग्न कार्य जमत नसेल किंवा मुलीचे लग्न कार्य जमत नसेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा नकारात्मक ऊर्जा असेल, तर हे सर्व जे आहे ते चांगले होण्याकरिता आपल्याला हे उपाय करायचे आहेत. व त्याचबरोबर आपला जो पैसा आहे तो पैसा घरामध्ये टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो पण तो कुठेतरी खर्च होतो, तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर पहा, लहान मुले हा उपाय करू शकतात अभ्यासामध्ये प्रगती होण्याकरिता किंवा मोठे मुले असेल नोकरीमध्ये प्रगती होण्याकरिता हा उपाय करू शकता. तर पहा, सकाळी आपल्याला वरुथिनी एकादशीच्या दिवशी सकाळी उठायचं आहे आणि तुळशी माता आहे तिला आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. तर पहा, या दिवशी जल अर्पण करू नका, कारण या दिवशी माता तुळशीचा श्रीहरी विष्णूसाठी व्रत असते, त्यामुळे तुम्ही चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नका, ज्यामुळे तुळशी माताचं जे व्रत आहे ते तुटेल आणि तुमच्यावर क्रोधित होईल आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. तर पहा, त्यानंतर आपल्याला झाडून पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सकाळी जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळी करायचा असेल तर संध्याकाळी वेळी करू शकता. उंबरवटा आहे तिथे आप जो उंबरवटा आहे तिथे आपल्याला हळदीचं लेपन लावायचं आहे व त्यानंतर तुळशी माताला आपल्याला या दिवशी जल अर्पण करायचं नाही तर कच्चे दूध अर्पण करायचे आहेत व त्यानंतर ऊसाचा रस तो तुम्ही सुद्धा ऊसाचा रस हा अर्पण करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर आपल्याला जी मूर्ती आहे बालकृष्णाची मूर्ती आहे त्याला अभिषेक घालायचा आहे आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता. व त्यानंतर आपल्याला जी बालकृष्णाची मूर्ती आहे तिला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला याची पू पूजा करायची आहे, चंदन टिळा लावायचा आहे, हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावावी आणि दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना दिवाखाली तुम्हाला तांदळाची रास टाकायची आहे, त्यावर दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. तर पहा, जेव्हा तुम्ही दिवा लावत आहात त्यावेळेस तुम्हाला सर्वात प्रथम दिवा लावायचा आहे, त्यानंतर अभिषेक जे देवाचा आहे तो करायचा आहे. त्यानंतर तुळशीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपली जी इच्छा आहे ती मागायची आहे आणि उजव्या हातात आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्रीहरी विष्णू यांचा एक मंत्र जप करायचा आहे. तर पहा, ही जी सेवा आहे ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की एकादशीच्या दिवशी तुम्ही जर श्रीहरी विष्णू यांचा मंत्रजप जरी केला तर श्री हरी विष्णू तुमच्यावर प्रसन्न होत असतात, तुमची जी मनोकामना आहे ती पूर्ण होते आणि तुमच्या जीवनामध्ये जे संकट आहे ते दूर होत असतात. असा हा उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होत असतात. आणि जे तुळशीचं जे पान आहे तुम्ही जेव्हा सहस्त्रनाम आणि मंत्र म्हटल्यानंतर हे जे पान आहे ते तुम्हाला श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि धूप दीप ओवाळून तुम्हाला कापूरसुद्धा ओवाळायचा आहे. अशा पद्धतीने सेवा व उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दोष दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.